आज एकलव्य माध्यमिक विद्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक गित्ते श्रीहरी यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक सुरेश दराडे, वैजनाथ गरड महाराज व परिसरातील पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर लेझिम पथक व मेपोल पथक प्रमुख RD sir, मते रवी सर व शेखर लहाने सर, पांडुरंग वाघमारे, शेषराव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांनी जिंतूर शहरातून प्रभात फेरी काढली. प्रभात फेरी दरम्यान बलसा रोड, शिवाजी चौक, आंबेडकर चौक आदी ठिकाणी मेपोल व लेझिम पथकांनी प्रात्यक्षिके व सुंदर देखावा दाखवून उपस्थितांची मने जिंकली. यानंतर तहसील कार्यालय येथे शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमात सहभाग नोंदवून लेझिम व मेपोल यांचे प्रात्यक्षिक दाखवले. यावेळी तहसीलदारांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून समाधान व्यक्त केले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.